जागा विकत देण्यास नकार दिल्याने जेसीबीने चप्पलचे दुकान पाडणाऱ्या जातीयवादी प्रवृत्तीच्या गुंडांवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोशचे राज्य उपाध्यक्ष रघुनाथ आंबेडकर यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण केले. यामध्ये जिल्हाध्यक्ष योगेश कुलथे, महिला जिल्हाध्यक्ष अलका झरेकर, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या महिला प्रदेशाध्यक्ष शोभा कानडे, एकनाथ राऊत, महेश आहेर, बाबासाहेब महापुरे, बाबासाहेब डोळस सहभागी झाले होते. रघुनाथ आंबेडकर यांची पत्नी शांता आंबेडकर यांचे भाळवणी येथे स्वतःच्या मालकीचे चप्पलचे दुकान आहे. मुंबई येथे व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीने सदर जागा विकत मागितली, परंतु आंबेडकर दाम्पत्याने सदर जागा विकण्यास नकार दिला. याचा राग येऊन त्यांनी काही जातीयवादी प्रवृत्तीच्या गुंडांना हाताशी धरून जातीवाचक शिवीगाळ करून सदरचे चप्पलचे दुकान जेसीबीद्वारे पाडण्यात आले. पारनेर पोलीस स्टेशनला लेखी तक्रार करून देखील संबंधितांवर कारवाई करण्यात आलेली नसून या प्रकरणी अदाखलपत्र गुन्हा नोंदवण्यात आला. सदर प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेला मत्स्य व्यावसायिक आणि त्याच्या सांगण्यावरून दुकान पाडणाऱ्या गुंडांवर अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि गुंडांपासून संरक्षणाच्या दृष्टिकोनाने कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याच्या मागणीसाठी उपोषण करण्यात आले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.